कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न, छगन भुजबळ यांच्या नाराजीची चर्चा, सुनेत्रा पवार यांचा राज्यसभेचा फॉर्म भरताना महायुतीचे नेते नव्हते का, या सगळ्या प्रश्नांना आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या खास शैलीत उत्तर दिलं. कांद्यामुळे आम्हाला फटका बसला, त्या संदर्भात पियुष गोयल, अमित शहा या वरिष्ठांशी चर्चा केली. कांदा उत्पादक शेतकरी नाराज होता, त्याची किंमत आम्हाला मोजावी लागली. कांदा उत्पादकाला आणि ग्राहकाला दोघांना परवडलं पाहिजे असं आमचं मत होतं. आता ती मागणी गांभीर्याने घेतली आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव आणि रावेरची जागा सोडली तर अन्यत्र महायुतीला फटका बसला. नगर, नाशिक, सोलापूर आणि पुणे या पाच सहा जिल्ह्यात कांद्याचं पीक घेतलं जातं, असं अजित पवार म्हणाले. निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे नेते आपली मतं मांडतात. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत आणि भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. त्या प्रत्येक टीका टिप्पणीला उत्तर देणार नाही, असं अजित पवार म्हणाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.